मालवण नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमदार निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैशाची बॅग असल्याचं दाखवून देत ती पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. त्यानंतर आता कणकवलीमध्ये देखील अशाच पद्धतीचं पैशाचं वाटप होत असल्याचं शहर विकास आघाडीचे नेते संदेश पारकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाचे भरारी पथकही कणकवलीत गस्त घालत आहे. पाहूयात.
मालवणमध्ये निलेश राणे यांनी पैशाचं घबाड मिळाल्याचं उघड केलं आणि त्यानंतरच बघितलं तर आता कणकवलीमध्ये देखील निवडणूक आहे आणि कणकवलीमध्ये देखील जे निवडणूक अधिकारी आहेत किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थिर सर्वेक्षण पथकाच्या ठिकाणी देखील सध्या आपण बघतो की तपासणी सुरू आहे. पोलीस देखील अलर्ट मोडवर आहेत, निवडणूक पथक देखील अलर्ट मोडवर आहे. काल इथले जे कणकवली शहर विकास आघाडीचे जे उमेदवार होते संदेश पारकर यांनी देखील आरोप केला होता की कणकवलीमध्ये देखील 10 ते 15 हजार रुपयाचा आमिष या मतदारांना दिलं जातं आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की या आमिषाला बळी पडून असं सांगितलं होतं. पण इथे बघतोय की आपण सध्या जे स्थिर सर्वेक्षण पथक आहे, भरारी पथक आहे, जे निवडणूक आयोगाचं आहे त्यांनी सध्या इथे ही पाहणी करतायत. कशा पद्धतीने ज्या गाड्या आहेत त्या गाड्याची डिकी उघडली जाते, त्यामध्ये आतमध्ये काय असेल ते पाहिलं जात आहे आणि त्याच अनुषंगाने सर्व जी परिस्थिती आहे ती आपल्याला दाखवतो आपण. आणि जे निलेश राणे यांनी आरोप केले होते त्याच अनुषंगाने पूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडवली होती आणि त्यानंतर आता हे पैशाचं आमिष असेल किंवा अन्य काही आमिष मतदारांना दिली जातात आणि त्याच अनुषंगाने सध्याची परिस्थिती आहे कणकवलीत अलर्ट मोडवर दिसते. निवडणूक आहे, पोलीस प्रशासन आहे ते अलर्ट मोडवर दिसते. गाड्या येणार जाणार कणकवलीत तपासणी केली जाते आणि त्याच संदर्भात सर्व जी आहे ती माहिती आता निवडणूक आयोग येणाऱ्या जाण्याकडून घेत आहेत. पण निलेश राणेंच्या या गौप्यस्फोटानंतर आणि या स्टिंग ऑपरेशन नंतर आता निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आले आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुचडे, Kokansad Live, Kankavli.